आज आपण ना कोथिंबीर मिरची आणि कढीपत्ता जास्तीत जास्त दिवस कसा स्टोअर करून ठेवायचा ते आपण पाहणार आहोत. तर इथे मी एक ना कोथिंबीरची ना जुडी घेतलेली आहे आणि ती मी त्याची मुळं कट करून घेतलेली आहेत आणि हा वरचा थोडासा खराब भाग आहे ना डेटाकडचा, तोही मी कापून घेतलेला आहे. हाताने तोडलं तरी चालतो. आणि त्याच्यामध्ये काही खराब पानं झालेली आहेत ना जुडीमध्ये, ती आपण साईडला काढून ठेवायची आहेत, म्हणजे कचरा जो खराब असतो ना तो. आता इथे मी लांब लांब अशी डेटासहित ही कोथिंबीर साफ करून घेत आहे. एकदम बारीक बारीक नुसती पानं मी नाही घेणार आहे, तर मी असे मोठे मोठे डेट ठेवणार आहे या कोथिंबीरीचे. आणि जो त्याच्यामध्ये जो कचरा निघालेला आहे म्हणजे खराब झालेली कोथिंबीर आहे ती आपण साईडला करून घ्यायची आहे. आता आपण ना कचरा याचा बाजूला केली आणि चांगली कोथिंबीर एका साईडला काढून घेतली आहे. आता ही मी स्टोअर कशी करून ठेवणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त दिवस टिकली पाहिजे ना आपली फ्रीजमध्ये ठेवल्यावरती, ती कशी ठेवायची ती तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी ना हे दोन ना टिश्यू पेपर घेतले, कारण टिश्यू पेपर एकदम पातळ असतो, त्यामुळे मी इथे दोन टिश्यू पेपरचा वापर केलेला आहे. आणि इथे मी हा प्लॅस्टिक असा एक डब्बा घेतलेला आहे. या डब्याऐवजी तुम्ही दुसरा डब्बा घेतला तरीही चालेल, असाच घेतला पाहिजे असं काही नाही आहे. हे बघा, हे मी इथे डब्यामध्ये हे टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्या टिश्यू पेपरामध्ये मी ही कोथिंबीर ठेवणार आहे. आता काय करायचं, आतमध्ये ठेवल्यावरती दोन्ही साईडने हा टिश्यू पेपर त्या कोथिंबीरीला फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे पण ती कोथिंबीर अशी बंद करून घ्यायची टिश्यू पेपरने आणि आपण हा डब्याचं झाकण लावून घ्यायचं, असं पॅक बंद करून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, कोथिंबीर जास्त दिवस टिकली जाते. ही आपली झाली पहिली टीप. आता आपण दुसरी टीप पाहणार आहोत हिरवी मिरचीची. तर हिरवी मिरची कशी टिकवून ठेवायची जास्तीत जास्त दिवस, तर आता ही हिरवी मिरची आहे ना, त्याचे मी काही मिरच्यांचे पहिले डेट काढून घेतले आहेत, पण तुम्हाला दाखवण्यासाठी हे बघा अशा पद्धतीने हा डेट काढून घ्यायचा आहे, वरचा फक्त डेट तोडून घ्यायचा आहे. आता या मिरचीमध्ये काही मिरच्या पिवळसर झालेल्या आहेत, हे बघा, म्हणजे ते पिकलेले आहेत. आता हे आपण काय करायच्या, वेगळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये काही मिरच्यांना असं तुटलेल्या असतील किंवा असं मधून कापलेल्या अर्ध्या झालेल्या असतील, त्याही आपण अशा वेगळ्या काढून घ्यायच्या आहेत. ते त्या चांगल्या मिरचीमध्ये मिक्स करायच्या नाही आहेत. आता ह्या मिरची बघा मी वेगवेगळ्या असे साईडला करून घेणार आहे.
आता ही हिरवी मिरची आणि ही पिवळी मिरची अशी मी ह्याचे दोन भाग करणार आहे बघा अशा पद्धतीने. आणि यातले एकदमच खराब झाले होते ते मी बाजूला काढून टाकलेले आहेत. आता ही हिरवी मिरची आहे ना ती कशी ठेवायची आपण जास्त दिवस स्टोअर करून, तर तुम्हाला मी इथे सांगते. इथे ही एक प्लॅस्टिक पिशवी घेतली, आपली साधीच आहे पिशवी. ती पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये आपण हे मिरच्यांना घालायचे आहेत आणि ती पिशवी आपण अशी बंद करून ठेवायची आहेत, व्यवस्थित अशी बंद करून ठेवायची. याऐवजी ना दुसऱ्या पण पिशव्या येतात, त्या चैनीच्या असतात अशा, त्या जर तुमच्याकडे असेल तर खूपच चांगलं आहे, पण नसेल तुमच्याकडे तसली पिशवी तर आपण या पिशवीचा वापर केला तरी चालेल. आता ही पिशवी आहे ना, ही आपण याच्यामध्ये मिरच्या भरल्या आहेत. आता ही पिशवी आपण ना व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आणि ही पिशवी तुम्ही जर एखाद्या डब्यामध्ये ठेवली ना अशी बंद करून तरीही चालेल. आता ही मी ज्या पिवळ्या ज्या मिरच्या आहेत ना त्याला मी एक साधा आपला न्यूजपेपर घेणार आहे आणि त्या मी न्यूजपेपरमध्ये या बंद करून ठेवणार आहे. हा बघा, हा मी न्यूजपेपर घेतलेला आहे अर्धा कट करून आणि ह्या मिरच्या आपण ना पहिले वापरायच्या. हे बघा, हे असं करून ठेवलात ना की ह्या मिरच्या पण आपल्या अजून अशा खराब होत नाही, म्हणजे लालसर वगैरे होत नाहीत असं ठेवल्यावरती. जर तुमच्याकडे तुम्ही जर हे प्लॅस्टिक पिशवी वापरली नाही आणि असा न्यूजपेपरमध्ये ठेवलात ना मिरच्या तरीही चालेल. आता पाहणार आहोत आपण टिप नंबर 3. तर इथे मी हा कढीपत्ता घेतला आहे. मी याच्या फांद्या अख्ख्याच्या अख्ख्या ठेवलेल्या आहेत. हे जरी तुम्ही ही पानं काढून ठेवली ना म्हणजे याचे सिंगल सिंगल करून तरीही चालेल. आता ह्या कढीपत्त्यावरती मी इथे एक टिश्यू पेपर वरती ठेवणार आहे. हा बघा अशा पद्धतीने, हे बघा, आणि हा बंद करून डब्बा ठेवायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची स्टोअर करून ठेवली तर जास्तीत जास्त दिवस टिकू शकते. तुम्हाला ही टीप कशी वाटली ती कमेंट.